Good morning. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपले गणपती बाप्पा पहा कसे दिसत आहेत आणि आपला हा अखंड दिवा हा चालूच आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचा भंडारा आहे आणि सत्यनारायणची पूजा पण आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी आता दारामध्ये रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग पुढचं आपल्याला पूजा जी करायची आहे ती नंतर करूया. तर सर्वात आधी अशा पद्धतीने मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर दारामध्ये आपली आता अशा पद्धतीने रांगोळी काढून झालेली आहे. तर चला मग आपण आता सत्यनारायणची येथे पूजा मांडलेली आहे साहेबांनी. तर मी तेथे बी आता पाटाच्या भोवताली छोटीशी रांगोळी काढून घेते, कारण की खूप कामं आहेत आपल्या मागं आणि झटपट असे मी आता रांगोळी काढून घेतलेली आहे दारामध्ये. आणि इथेही आपण आता छोटीशी रांगोळी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सत्यनारायणची येथे मी पूजा डिटेलमध्ये दाखवलेली नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर पाटाभोवताली आपण रांगोळी काढलेली आहे, सत्यनारायणची पूर्ण पूजा मांडून घेतलेली आहे. तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येऊन सहा दिवस झालेले आहेत आणि आज भंडारा आहे आणि तीस ते पस्तीस लोकांचा आपल्याला स्वयंपाकही बनवायचा आहे. सत्यनारायणची पूजा सुरू करण्याच्या अगोदर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण सत्यनारायणची पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या सत्यनारायणची पूजा आपण जेव्हा करत असताना घरच्या घरीच करणार आहोत, कारण की आपल्याला बँगलोरमध्ये मराठी ब्राह्मण भेटणार नाही, त्यामुळं आपण फक्त कथा वाचूनच सत्यनारायणची पूजा करून घेणार आहोत. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे सत्यनारायणची पूजा कशी केलेली आहे. हा छोटासा प्रयत्न माझा कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. तर सत्यनारायणची पूजा ही पूर्णपणे आपण ज्या पुस्तकाच्या कहाणीमध्ये दिलेली आहे त्या पद्धतीनेच आपण येथे पूजा मांडलेली आहे. ही पूर्ण पूजा साहेबांनीच मांडलेली आहे. त्यानंतर आपण आता उंबरठा आहे पूजून घेऊया. लक्ष्मीच्या पावलावरती हळदी कुंकू लावून फुलं वाहून आपण आता उंबरठा पूजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता उंबरठ्यावरती दिवेही लावून घेऊया आणि त्यानंतर आपण आता पूजा करून घेऊया. तर सर्वात आधी उंबरठा आपला पूजून घेतल्याच्या नंतर घरातल्या पूजेला सुरुवात करायची आहे.
असं सोडा.
हात जोडा. ओम नारायणाय नमः, गोविंदाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः. प्रचोदये. ओम ज्योतिरसोम तत्परायंतर आपला उजवा हात उजव्या कानाला व डावा हात डाव्या कानाला लावा. हा, एका कानाला हात लावा, एका कानाला हात लावा दोन्ही. हा, देवता नमस्कार तुझे ध्यान करावे. कुंकू पुढे ध्यान करण्याचे हातात अक्षता घेऊन दोन्ही हात जोडावे. आपली दृष्टी आपल्या समोर देवाकडे लावे. ओम. हा, राईट हँड घ्या, उजवा हात. हा हा दोन्ही हात असं करायला, असं, हा असं, आणि पकड खाली करा. ओम श्री महागणपती नमः. ओम इष्टदेवताय नमः. ओम कुलदेवताय नमः. ओम ग्रामता देवताय नमः. स्थान देवताय नमः. वास्तुदेवाय नमः. गजकर्णं लंबोदरस्थ विकटो विघ्ननाशो विघ्निधापयं ब्रह्मकेतो गरुडाध्यक्षो भालचंद्रो गजाननं ददो शैतानी नामानि षट्तिस्रादेवी विवाचे प्रवेशे नरकं तथा संग्रामे संकटे च विद्यस्तनये नम जायते. शुक्लं धरांधर देव शशिवर्ण प्राप्त्यर्थ ऐश्वर्य प्राप्त्यार्थ सकल पीडा परिहार्थ
सत्य. अरे एक एक बोला ना.
सक सकल पीडा परिहार्थ
सकल पिला पर्यंत
मनस्ती
सिद्धांत श्री
श्री सत्यनारायण देवता प्रीत्यार्थ यज्ञ ज्ञानेन
देवता प्रत्यार्थ नृत्यानाने यथा
येथा मिलितोपचार द्रव्ये धेनावाहानी दिश्यो शपचार पूजनमहं करशे.
नित्याने देववाणी दृश्य सपचार पूजनवा
बोला ओम नारायण.
नारायण.
हात जोडा आता. दरिद्रार्थ निघ्नार्थ सिद्धे महागणपती पूजन करशेन तथा तथा शरीर नमो गंधस्नानं समर्पयति. श्री सत्यनारायण सहाय सपरिवाराय नमो. सर्वोपचार्थ गंधशंकर तुलसीपत्रं समर्पये. हरिद्रं कुंकुम समर्पयामि. हे असं असं हळदी कुंकू त्याला. ओम प्राणायाम स्वाहा, ओम अपनायम स्वाहा, ओम वेनायम स्वाहा, ओम आदनायम स्वाहा, ओम नमः स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं पाणी समर्पयामि. पुन्हा पाणी घाला पळीभर. प्राणायाम.
सत्यनारायणच्या पूजेसाठी येथे आपण पंचामृत बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण साजूक तुपामधला येथे शिरा बनवलेला आहे आणि सत्यनारायणची पूजा ही करत असताना एक घंटा आपल्याला लागलेला होता. आणि सत्यनारायणच्या पूजेसाठी ओमला बसवलेलं होतं, त्यांनी बिलकुलही वेड्यावानी केलं नाही. एक घंटा तो पाटावरती बसून सत्यनारायणची पूर्ण कथा त्यांनी ऐकली.
पाय पडा, पाय.
आणि त्या सुपारीला आता हळदी कुंकू लावा तुम्ही सगळे.
ते का ओमची बायको.
फायनली ओम बसला.
त्याच्या बापाचं बंद झालं, त्याचं लवकरच झालं.
तर सत्यनारायणची कथा ही सर्वांनी ऐकली. त्यानंतर गणपती बाप्पाची आरतीही घेतलेली आहे आणि सर्व माझ्या मैत्रिणी आता स्वयंपाक करण्यासाठी आलेल्या आहेत. आणि आपली पूजा झाल्याच्या नंतर सर्वांना म्हटलं हळदी कुंकू लावून घेऊया आणि त्यानंतर मग आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया.
तिच्या पाया पड आणि सगळ्या आंटीच्या पाया पड. उठा, प्रणाम करा, उठा. पूजा झाली ना आता? हा, उठा लवकर, फटाफट उ- उठा.
शाळा नाही घ्यायची आज?
आहे पण आज सुट्टी घेतली. थांब बेटा, थांब थांब.
हा, सगळ्या आंटीला प्रणाम करायचा, सर्व आंटीला. हा?
पहिले बा.
त्या आंटीची
नाही नाही नाही, उठा, सारखं सारखं तसं नाही, प्रणाम करा.
पडू द्या, पडू द्या.
नाही उठा.
झाली पूजा संपन्न झाली आमची, पडू द्या.
हा, पडा. हा, शाबास.
त्यांनी एवढं नाही केलं, काही नाही.
हा, तुला आता प्रसाद देतो मी.
बस एवढ्या वेळ तेच
हा.
चांगलं दीड घंटा बसला तो.
मेहरबानी त्याची.
भूक नाही.
नको नको, मी लई टाकले.
लाल लाल पहिलेच झाले.
तुम्ही जास्त तिकडे खातात ना.
आम्ही खातो, तुम्ही नाही खात.
हा.
आम्ही खातो.
नाही, भरपूर होईल तिखट.
ठाकूर भाऊन ते त्यांना असं तिखट पाहिजे.
हा.
हे पा बरं, लाल लाल दिसत आहे ना.
ठाकूर माळी. नाही, तिखटच होईल.
होईल का?
हो, कारण गरम मसाला याची फिकी झाली ना, ते भाऊ म्हणे फिकी फिकी पाहिजे.
गरम मसाला आहे ना, तिखट भरपूर.
हिरवी मिरची चटणी आपल्याकडे, चटणी टाकायला.
हे पाय शिट्टी झाली.
डब्याचं गेलेलं मग आपलं निवांत होईल.
मग काही टेन्शन नाही.
डब्याचं गेलं निवांत होईल, नैवेद्य टाकून घ्या आता. पुऱ्यासाठी कोणती कढई दिली होता?
दोनची पण
लगेच द्या आता तिकडे झाले, दोन शिट्ट्या झाल्या की होत होईल.
म्हणजे तांदळाची.
काहीच नाही बघू.
तर आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. पूर्ण काय डिटेलमध्ये आम्हाला दाखवता आलेलं नाही. जास्त यूज नाही करत ते.
मला रोजच्या भाजीला लागतं.
हो, माझ्या मला पण लागते.
बरण्या होऊन गेल्या आणि एकदाच आणून ठेवते, संपायला नको.
हो का? मी एक आणली का मला चार चार पाच पाच महिने जाते.
माझ्या दोन दोन असते ते सोबतच येते. मला डाळीला पण लागतं.
मी फक्त आता वरण भातासाठीच तेवढं हिंग टाकते.
नाही, मला भाजीला पण हिंग म्हणजे दोन दोन मी आणतेच महिन्याला, मला दोन तरी लागूनच जातात.
मी प्रत्येक भाजीत टाकते.
लय ढेकर येतात मग त्याने, असं म्हणजे हिंगाचे ढेकर येत.
नाही, तसं
संकेतला नाही आवडत, संकेतला बिलकुल नाही आवडत.
तर माझ्या सर्व मैत्रिणींनी मला स्वयंपाकामध्ये खूप मदत केली. ते दोन ते अडीच घंट्यामध्येच आपला हा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर मग मुलांना जेवायला देऊया. तर सकाळचे आता साडे अकरा वाजलेले आहेत. तर गणपती बाप्पाला आता नैवेद्य दाखवलेला आहे. स्वयंपाकामध्ये आज आपण कढी, भात, लापशी, पुरी आणि छोलेची भाजी आणि पापड बनवलेला आहे. बोलत बोलत सगळं खायचं.
रस्सा कमी करा. बस कमी करू अजून. ओम, तुला भाजी देऊ ना रे?
उगं थोडी द्या,
कढी देऊ का रे ओम? नाही.
उगं थोडी द्या नकळत अशी.
हो.
त्यांना वाटलं मला दिलं नाही.
नाही, त्याला पाहिजे नाही म्हणते तर त्याला दिलीच नाही.
बच्चे कंपनी आता जेवायला बसलेली आहे. गरमागरम आता पुऱ्या खा आता. नेम लाजायचं ते बेटा आणि हसायचं पण नाही. ते म्हणते काय आंटीचं चाललंय आता, हसायचं पण नाही. कोण ते हळदी कुंकाचं खाली तुम्हाला पाहिजे असलं तर. ताई इथं हळदी कुंकाचं आहे खाली, तुम्हाला पाहिजे असलं.
आज सत्यनारायण पण होतं.
हा हम्म.
आजच होता. सरनेम भाजी देऊ का?
काय पाहिजे? भात पाहिजे का? हो ना, काय पाहिजे बेटा तुला?
हिच्या नुसतं
इलायची येतात.
इलायची होय. तर लहान मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या. सर्वात आधी लहान मुलांना जेवू घातलं. त्यानंतर साहेबांचे दोस्त आलेले आहेत, त्यांनाही आता जेवायला वाढलेलं आहे. ते आता सर्वजण जेवण करतील.
तिथं बसली ना मी, तेव्हा तिथंच बसली. ती माझी स्वतःची जागा.
हा,
हा, त्यांनीच आज मोबाईल बघितलाय.
इकडे या ना.
तर सर्व पुरुष मंडळी आता जेवण झालेले आहेत, फक्त आता बायका जेवायच्या राहिलेल्या आहेत. तर सर्वांना आता वाढून दिलेलं आहे, सर्वांसाठी आता मध्ये घेतलेलं आहे सारं, आपण आपल्या हाताने आता घेऊन खातील. तर आमचे जेवण हे दमाने चालू आहेत आणि काही जणांना गुरुवारचा उपवास पण होता आणि आता कसली घाई गडबड नव्हती, त्यामुळं निवांत जेवण चालू होते.
सप्त्यातून चार दिवस उपवासच असते. सोमवार, गुरुवार, शनिवार, मंगळवार, एकादशी, चतुर्थी.
खूप खूप उपास करतो. बस बस. रविवार येतो पण रविवारी पण
कधी एकादशी होऊन जाते रविवारी.
ते तीनच वार राहते, ते पण चांगले असते, देवाचीच आहे ते पण.
हम्म.
आमची पण माझी पण एकादशी आणि चतुर्थी असते.
तर सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि दुपारचे आता तीन वाजलेले आहेत आणि सर्व मैत्रिणी आता घरी जायला निघालेल्या आहेत. त्यामुळं म्हटलं अगोदर आपण आता त्यांना हळदी कुंकू लावूया. तर आपली सत्यनारायणची पूजाही झालेली आहे, गणपती बाप्पाची आरती, त्यानंतर भंडारा, हा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं झालेलं होतं. कसल्याही प्रकारची घाई गडबड नव्हती, निवांत असं सर्व कार्यक्रम आपला हा पार पडलेला आहे. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.